चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावीस वीस बावन्न. ग्लोबल वॉर्मिंगच्या समस्येवर मात करण्यासाठी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या दंडकारण्य अभियानांतर्गत संगमनेरच्या थोरात कारखान्याच्या वतीनं चंदनापुरी घाटामध्ये पाच हजार विविध झाडांचं रोपण केलं गेलं. तर गावागावासह तालुक्यातील तीन घाटामध्ये आणि अकरा डोंगरांवर विविध सहकारी संस्थांच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षारोपण आणि वृक्षसंगोपन केलं जात असल्याची माहिती प्रकल्प प्रमुख दुर्गाताई तांबे यांनी दिली.
आज या घाटामध्ये साधारण पंधराशे रोपं लावण्याचं काम हे सुरू होऊन आता दुपारपर्यंत संपूर्ण काम हे पूर्ण होणार आहे. सध्या थोडंसं पावसाचं वातावरण आहे आणि त्यामुळं दंडकारण्य अभियान हे सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात दादा यांनी वीस वर्षापूर्वी चालू केलं आणि त्यातनं आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये आजपर्यंत तीस कोटी बियांचं बीजारोपण आणि ऐंशी लाखपर्यंतची रोपं लावण्याचं काम झालेलं आहे. खूप चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. परंतु पर्जन्य छायेखालचा हा संपूर्ण तालुका असल्यामुळं, डोंगरी तालुका असल्यामुळं, पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं झाडं जगण्याचं प्रमाण हे थोडंसं कमी आहे. परंतु तरीसुद्धा सर्व संस्था या अतिशय उत्तम प्रकारचे एक एक डोंगर घेऊन या ठिकाणी काम करत असतात. यावेळेस चंदनापुरीचा घाट हा सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात सहकारी साखर कारखाना चेअरमन आपले मान्यश्री बाबा ओहोळ, व्हाईस चेअरमन या ठिकाणी असणारे संतोष हासे आणि एम डी असणारे मान्यश्री घुगरकर साहेब आणि त्यांची सर्व टीम यांनी हे घेतलेलं आहे.
अतिशय प्रतिकूलता आपण बघतोय, पाऊस कमी, त्याचबरोबर खूप मोठं जो पडीत रान आहे त्या ठिकाणी स्ट्रक्चर आणि मातीचं प्रमाण कमी आहे. वृक्ष जळण्याचं प्रमाण किंवा न वटण्याचं प्रमाण खूप मोठं आहे. तरीही सातत्याने जर आपण प्रयत्न करत राहिलो त्याला निश्चितच यश येते, हा स्वर्गीय दादांनी दिलेला मंत्र. आणि म्हणून वीस वर्ष आपण कार्यरत आहोत. आजही सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं चंदनापुरी घाटामध्ये आपण या अभियानांतर्गत वृक्ष लागवड करत आहोत. या संपूर्ण घाटामध्ये कारखाना मोठ्या प्रमाणावर लागवड करून त्याची जोपासना करणार आहे, त्यासाठी पाण्याची सुद्धा वर्षभर व्यवस्था करणार आहे. ते झाडे जास्तीत जास्त वट राहतील अशा पद्धतीचं नियोजन आम्ही केलेलं आहे.
चंदनापुरी घाटामध्ये सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं एकोणावीसव्या दंडकारण्य अभियानांतर्गत विविध पाच हजार झाडांचं रोपण केलं गेलं. यावेळी कारखान्याचे chairman Baba Ohol, vice chairman Santosh Hase, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर, आर बी रहाणे, अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन सुधाकर जोशी, संचालक रमेश गुंजाळ, प्राध्यापक बाबा खरात, तालुका कृषी अधिकारी प्रवीण गोसावी, उपविभागीय कृषी अधिकारी बाळासाहेब गायकवाड, सामाजिक वनीकरणचे सचिन लोंढे आदींसह कारखान्याचे विभाग प्रमुख, कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होते. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.